24 India Live News.
नमस्कार, आपले सर्वांचे 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. शेगाव इथे आमचे प्रतिनिधी आलेले आहे आणि इथे पंढरपूरवरून पालखी आलेली आहे, पायदळ वारी म्हणतात त्यांना, त्यांचे दर्शनासाठी. आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला इथे शेगाव मोठे मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये रोजचे येणारे बरेच लोक भाविक असतात आणि इथे त्यांना प्रसादांचा लाभ मिळतो. बघा, ह्या पंढरपूरवरून पायदळ वारी आल्यामुळे इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि ह्या गर्दीचे स्वागत खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. हे या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्वांना पाहण्यास मिळणार आहे आणि या माध्यमातून ह्या मंदिरामध्ये गजानन महाराज यांचे लोकांना दर्शन करता येतील. ह्या पद्धतीने इथे ह्या मंदिराला दाखवण्यात आलेले आहे. तरी पण भाविकांनी या माध्यमातून आपले दर्शन समजून घ्यावे आणि मनाला समाधान व्यक्त करावे, कारण सर्वांचेच या मंदिरात जाण्याची इच्छा असते. कारण या मंदिरामध्ये व्यवस्था खूप सुंदर केलेली आहे, इतकं व्यवस्थित मॅनेजमेंट आहे. इथे जे ज्यांना प्रसाद म्हणतो ते निशुल्क खूप छान पद्धतीने इथे बसवून त्यांना पोटभर जेवण म्हणजेच ते प्रसाद आहे ते ग्रहण करतात. बघा, हे पंढरपूर वारी ही पायदळ इथे कसं आपलं भजन कीर्तन करत आणि ते टाळ्या वाजवून, टाळी म्हणतात यांना, हे वाजवून किती छान प्रकारे स्वागत केलेले आहे आणि किती आनंदात आहे. यांचा आनंद पाहून लोकांना खूप खुशी होतोय आणि ह्या वारीचे दर्शन लोकांना ह्या माध्यमातून, पालखीच्या माध्यमातून त्यांना होत आहे. आणि रोडाच्या काठावर खूप गर्दी केलेली आहे.
बरीच संख्यामध्ये असलेली ही लोक रोडाच्या काठाने ह्या पालखीचे दर्शन घेत आहेत आणि हात जोडून त्या पालखीच्या गजानन महाराज यांना ते नमस्कार करतात, हात जोडतात आणि त्यांना नमन करतात. हे नमन करून त्यांना मोठी खुशी व्यक्त होतोय. बघा, ही गजानन महाराज ही पंढरपूरहून आलेली पालखी आहे आणि बघा कसे दर्शनासाठी त्या भोवती गर्दी केलेली आहे. कोणी फोटो घेत आहे. ही आहे पंढरपूरतून आलेली गजानन महाराजच्या मंदिरात जात आहे. हे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. ही आहे पालखी गजानन महाराजांची. ह्या पालखीचे लोक मोठे उत्साहामध्ये, खुशीमध्ये त्यांचे दर्शन घेत आहे आणि मनाला समाधान व्यक्त करत आहेत. बघा किती खुश आहेत हे लोक या पालखीचे दर्शन घेऊन त्यांना नमस्कार करत आहेत. काही लोक रोडाच्या किनारी आहेत आणि त्या किनारीमधून उभे राहूनही लोक लांब या पालखीचे दर्शन घेतलेले आहे आणि ह्या पालखीमध्ये जे सहभाग झालेले आहे त्यांनाही मोठी खुशी व्यक्त झालेली आहे. त्यांचे आशीर्वाद लाभलेले आहे आणि खूप छान प्रकारे इथे मोठी रांगोळी मंदिरापर्यंत थेट काढलेली आहे. बघा, ही आपल्याला ह्या गर्दीच्या माध्यमातून हे दिसत आहे. ही गर्दी काही हजारोच्या संख्येमध्ये उपस्थिती यामध्ये दिसत आहे आणि ह्या मंदिरामध्ये त्या दिवशी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत लाखोच्या तादादमध्ये ही गर्दी आणि लोकसंख्या प्रमाणात होतोय असे लोकांचे याच्यात मत आहे. आणि इथे व्यवस्था पण खूप छान केलेली असते.
पंढरपूरले पण भेटले.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 INDIA LIVE NEWS. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला मदत करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.
24 India Live News.